नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात एक गंभीर आणि धक्कादायक बातमी. औसा तालुक्यातील हसेगाव येथील एका संस्थेमध्ये HIV बाधित अल्पवयीन मुलीवर अत्याचार, ढोकी ठाण्यात गुन्हा दाखल, तपास औसा पोलिसांकडे वर्ग. औसा तालुक्यातील हसेगाव येथील एका नामांकित संस्थेमध्ये HIV बाधित अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. या गंभीर प्रकरणी धाराशिव तालुक्यातील ढोकी पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून तपासासाठी औसा पोलिसांकडे वर्ग करण्यात आला आहे. या गुन्ह्यामध्ये 6 जणांना आरोपी करण्यात आले आहे. त्यामध्ये रवी बापटले, रचना बापटले, अमित महामुनी, पूजा वाघमारे, राणी, लातूर येथील एक डॉक्टर यांचा समावेश आहे. दरम्यान या प्रकल्पाचे रवी बापटले यांच्याशी संपर्क साधला असता आमच्या विरोधात षडयंत्र रचले जात आहे असे त्यांनी सांगितले. प्राथमिक तपासात यापूर्वी पीडित मुलीचा लातूर शहरातील एका नामांकित रुग्णालयात गर्भपात केल्याचेही उघड झाले आहे. पीडित मुलगी मूळची धाराशिव जिल्ह्यातील ढोकीजवळील आहे. तिच्यावर अत्याचार झाल्यानंतर तिने ढोकी पोलिसात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी पीडितेच्या तक्रारीनुसार बाललैंगिक अत्याचारासह विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. मुलीने पोलिसांना दिलेल्या जबाबात तिच्यासह आणखी काही मुलीवरही अत्याचार झाल्याचे नमूद केले आहे. हा गुन्हा ढोकी पोलीस ठाण्यात दाखल असला तरी घटनेचे गांभीर्य आणि कार्यक्षेत्र लक्षात घेऊन तो पुढील तपासासाठी औसा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे.